नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वैद्यकीय सेलच्या माध्यमातून निनाद टेमगिरे यांचे चांगले काम असून आमदार या नात्याने मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी असल्याचे प्रतिपादन आमदार चेतन तुपे पाटील यांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना केले. स्वर्गीय निशांत टेमगिरे यांच्या स्मरणार्थ राष्ट्रवादीचे वैद्यकीय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील आणि भूमाता महिला ब्रिगेडच्या पुणे शहर अध्यक्षा कोमलताई टेमगिरे यांच्या वतीनं आरोग्य, नेत्र तपासणी, रक्तदान, चष्मे वाटप शिबिर, मतदार कार्ड, ई श्रम कार्ड वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उद्घाटक या नात्याने आमदार चेतन तुपे हे बोलत होते. या प्रसंगी आपला माणूस नगरसेवक आबा तुपे, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, अविनाश काळे, संजय शिंदे, राष्ट्रवादीचे नेते नवनाथ गायकवाड, शिवसेना नेते गोरख काळे, भाजपा नेत्या स्मिता गायकवाड, राष्ट्रवादीच्या नेत्या शीतल शिंदे, सामाजिक कार्यकर्ते विजय मोरे, राष्ट्रवादी वैद्यकीय सेल हडपसर अध्यक्ष गुलाब सय्यद, काँग्रेस नेते वैभव डांगमाळी, सोमनाथ आप्पा काळे, माजी सरपंच दिलीप गायकवाड, दत्तोबा काळे, बाळासाहेब काळे, रेखा आबनावे, सुनील काळे, विशाल आखाडे आदी मान्यवर उपस्थित होते. आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी यावेळी नागरिकांनी गर्दी केली होती. मान्यवर पाहुण्यांचे स्वागत टेमगिरे दाम्पत्याने केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आपल्या काळेपडळ परिसरामध्ये एक चांगली सुरुवात निनादनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. सर्वांचंच आरोग्य त्या ठिकाणी ते जपण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या भावाचं पुण्यस्मरण, त्याची आठवण लोकांना त्यांच्या आरोग्याचा मंत्र देऊन करतायत, ही एक चांगली समाधानाची बाब आहे. असाच उपक्रम त्यांनी कायम चालू ठेवावा अशी त्यांना विनंती आहे. त्याचप्रमाणे आज सर्वच जण या ठिकाणी आलेत, त्या सर्वांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा आणली, त्याबद्दल सर्वांचंच टेमगिरे परिवाराच्या वतीनं स्वागत करतो. भजनी मंडळांनी या ठिकाणी सकाळी भजनाने सुरुवात केली, त्यांचाही संयोजकांच्या वतीनं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व नागरिकांना चांगल्यातली चांगली उत्तम आरोग्य सेवा देण्याचा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे, तो या पुढच्या काळातही चालू राहील. निनादचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम चालू आहे. निनादजी, आमदार म्हणून तुमच्या पाठीशी मी आहे. तुम्हाला ज्या ज्यावेळी कधी मदत लागेल त्यावेळी सांगत जा. आपण संबंधित हॉस्पिटलशी बोलून लोकांना त्यांच्या बिलांमध्ये सवलत द्यायचं काम तुम्ही चांगलं करताय, तिथं सतत जायला लागतंय. तुम्हाला माझी कधी मदत लागलं तर सांगा. शंभर टक्के उद्या तुमच्या सारख्याच्या माध्यमातून ह्या परिसरामध्ये आपण एक चांगलं काम त्या ठिकाणी उभं करू. आम्ही पूर्ण ताकद तुमच्या पाठीशी उभं करू एवढंच सांगतो.
आरोग्य शिबिरासाठी बऱ्याच जणांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि या ठिकाणी भरपूर गर्दी आहे. पहा तुम्ही सकाळपासून आणि निनाद टेमगिरे हा समाजामध्ये वैद्यकीयच्या माध्यमातून भरपूर कामं करत असतो. कुठलंही पेशंट ऍडमिट झालं तर निनादला नुसता फोन केला तर निनाद त्या ठिकाणी जाऊन त्या हॉस्पिटलला जाऊन ते जे पेशंट आहे ते पेशंटला तर पाहत असतो, पण बिलामध्ये सवलत तर देत असतो. आणि ज्या ज्या योजना असतील, श- शहरी गरीब योजना असेल, मुख्यमंत्री अ, सहाय्यता निधी असेल, अशा वेगवेगळ्या योजनाचा लाभ तो त्या रुग्णाला मिळवून देतो आणि खऱ्या अर्थाने आरोग्य दूत म्हणून निनाद या ठिकाणी काम करतो.
पुढच्या भावी वाटचालीला आम्ही सर्वजण या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना पुणे नगरीच्या माजी महापौर वैशाली बनकर यांच्या माध्यमातूनही मी त्यांना यांच्या या शिबिराला या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे निशांत मल्हार टेमगिरे यांना देखील भावपूर्ण आदरांजली आम्हा सर्वांच्या वतीने वाहून या ठिकाणी थांबतो.
ज्यावेळी वेगवेगळ्या पुणे शहराच्या हॉस्पिटल्समध्ये पेशंट्स असतात, आमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना अर्ध्या रात्री सुद्धा त्यांची बिलं असतील, त्यांना योग्य मार्गदर्शन असेल, हे तुम्ही तुमच्या माध्यमातून अहोरात्र काम करीत आहात. आपलं काम हे खरोखर समाज उपयोगी काम आहे. राजकारणाच्या पलीकडं एक समाजकारण आपण करीत आहात. आपलं हे काम असंच वृद्धिंगत होत राहावं.
आज या ठिकाणी निनाद टेमगिरेंनी जो कार्यक्रम घेतला याला उत्स्फूर्त जन प्रतिसाद काळेपडळ परिसरात मिळाला असून आज आमदार चेतन तुपे पाटलांनी या कार्यक्रमाचं चांगलं कौतुक केलं. आज या अशा सगळे उपक्रम आमच्या हडपसर परिसरामध्ये आम्ही सर्व मिळून एक राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री आणि चेतनदादा तुपे पाटील जे आमचे मार्गदर्शक आहेत यांच्या माध्यमातून आम्ही राबवत असतो. असे कार्यक्रम आमचे यापुढेही हडपसर परि परिसरामध्ये चालतील.
ह्या भागात एक चांगल्या प्रकारचं सामाजिक क्षेत्रात काम त्यांनी हाती घेतले. अनेकांच्या मदतीला जाणं, अनेकांना मदत करणं, हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेकांना ऍडमिट करणं, त्यांना मदत करणं, त्यांचा बिल कमी करण्याचं अनेक कामं त्यांनी ह्या परिसरामध्ये घेतली. आणि ते करत असताना पाच किंवा पुण्यस्मरांचं औचित्य साधून मोफत आरोग्य तपासणी, चष्मे वाटप, रक्तदान शिबिराचं आयोजन आज.
नक्कीच या आरोग्य शिबिरामध्ये रक्तदान शिबिर असेल, चष्मे वाटप असेल, आजही आपण पाहतोय आज मोठ्या संख्येने आज वयस्कर मंडळी असेल याचा लाभ घेतात. नक्कीच निनाद दादांचं काम या काळेपडळमध्ये अतिशय चांगलं आहे आणि या पुढील काळामध्ये त्यांच्या मनातील ज्या ज्या इच्छा आकांक्षा असेल त्या नक्कीच पूर्ण हो.
आम्ही राज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून वैद्यकीय वैद्यकीय मदत कक्षाच्या मार्फत पूर्ण राज्यभर काम करत असतो. त्याचबरोबर आमचे लोकप्रिय आमदार हडपसर विधानसभेचे चेतन तुपे पाटील यांच्या मार्फत पूर्ण हडपसर विधानसभाभर आम्ही काम करत असतो वैद्यकीय. आणि हे काम करताना कुठं कुठं काय काय अडचणी येतील त्यासाठी पाटील आमच्या मागे सदैव एक मोठ्या वडिलांसारखे उभे असतात. खरोखर मी पाटलांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. एक छोट्याशा कार्यकर्त्याचं निमंत्रण देऊन आपण इथं उपस्थित राहिला, खरोखर मी आभारी आहे आणि सर्वांचे आभारी आहे.